काय राजकारणी माणसाची एवढी मोठी अडचण आहे. ती बिचारा कुठल्याही चांगल्या भावनेतनं काही जरी करायला गेलं तर त्याला बघताना मात्र मताच्याच नजरेतनं बघते ती. आम्ही आपलं करत येतोय, करत जातोय, करत राहायचं म्हटलं जाऊ द्या, कधीतरी ना कधी ना कधीतरी कळल. आणि समोरच्याला काय वाटतंय, पुढचा कसा विचार करतोय किंवा का करतोय ह्याचा खाली काही आता कसं असते, दहा तोंडाना आता सोपं आहे. आता जाऊन कुठं पेपरला लेख बिलायचं नाही, आपलं कॉटवर पडले पडले उताना कॉमेंट करून टाकायचे खाली. ते कळलं बघा, कुठं जायचीच गरज नाही, खाली जायचं ती उतारच पडलेलं असते कॉटवर तसंच. आणि मग ही सगळी झटके खात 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 पुढं जायचं असतंय. आज ही काम सोपं नाही, साधं नाही. आज मला अभिमान आहे की जिल्ह्यात जी पूर्वी असायचं की राजकारण म्हणजे फक्त एका कुटुंबाची मक्तेदारी, राजकारण म्हणजे एका कुटुंबाचीच मक्तेदारी आणि एका कुटुंबाचंच नाव, असं असण्यापेक्षा सामान्य कुटुंबातली माणसं जेव्हा या राजकारणात येतात तेव्हा त्यांच्या कर्तृत्वाच्या ताकदीवर सुद्धा राजकारण चालवलं जाऊ शकतंय. मला वाटतं या दोन्ही मंडळींनी या ठिकाणी सिद्ध केलं आणि अभिमान वाटावा असं काम आहे. आज कैलासदादांनी खरं तर मला थोडं जरा संयोजकाचं नाही, आमच्याकडनं जरा ती आमचं कुठं आहे अवद्या या बाई, अरे एक झाड लावलं तर त्याचा अर्धा तास रील तयार करते ती. इथे एक झाड लावलेलं नाही, दहा हजार झाड लावले, दहा हजार. आणि देशी झाडं सगळी तीनशे प्रजातीची, आणि नुसती लावली नाहीत. दादानी सांगितलं तसं शतकोटी वृक्ष लागवड, तुम्हाला माहिती आहे शतकोटी. आता अजून मला एकोणीस तारखेला परवा D F O C F O आलती, म्हणले काय, म्हणले आता घनदाट वृक्ष लागवड. म्हणलं कुठं, किती जिल्ह्यात पंधरा लाख आहे. हा ती लय काय काय नाव आहे ती, आपलं नाव येडवाकडं होईल तोंड अशी नाव आहे ती. पण बांधवानो खरंच सिद्धेश्वर देवराईमध्ये येऊन बघा, त्या दहा एकर क्षेत्रामध्ये एक दिवसाचं काम नाही ते, दीड दीड वर्ष जवळपास होत आलंय त्याला. पूर्ण खड्डे खांदून, कारण माळरान आहे, काळी माती भरून प्रत्येक झाडाला ड्रीप आणि मग ती झाड त्या ठिकाणी लावले. नुसतं लावलंच नाही तर ती झाड जगवण्यासाठी पूर्ण वर्षभर त्याच्यासाठी परिश्रम घेतले. आणि दादा म्हणले ती बरोबर आहे की संकल्पना सांगितली, सुचवली, प्रयत्न केले, पण ह्याच्यासाठी काम करणारी मंडळी जी आहेत खरंच एकाचं नाव घेऊन ते पूर्ण होणार नाही. असंख्य लोक आज त्या ठिकाणी काम करतायत आणि त्याच्यामुळं आज ती सिद्धेश्वर देवराई त्या ठिकाणी आपल्याला उभे राहिलेली दिसते. अभिमान वाटावं असं काम आहे. जे म्हणतात ना माणसं मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मला वाटतंय ती लावलेली झाडंही मला वाटतंय कायम स्मरणात राहतील धाराशिवकरांच्या. दुर्दैवानं त्याचा आवाज बी चालला नाही तुझा रील तर कुठं तिसरीकडे गेलता, खालून आवाज आवाज चाललं होतं. मला ती कैलासदादाची सूचना आहे सारखी, लय चिडत जाऊ नका, लय चिडत जाऊ नका, म्हणजे ही नाही चिडले की अशी करते ती. काय काय ठिकाणी लागतंय बी, हंटर बी लागतंय हो. आता सगळी जर एका सुधाची झालो आम्ही सगळी, आता कैलासदादासारखं आचरण मी जर करायचं ठरवलं पुन्हा भेटणार कोणाला म्हणलं नेमकं मला. दादा मला सारखं सांगते, दादा शांत, कारण इतकं चांगलं काम होतं, तुम्हाला ती चित्रफितीच्या माध्यमातून दाखवणं अत्यावश्यक होतं. जुनी चित्रफीत सुद्धा इथं खरं दाखवता आली नाही. एक फक्त बारका आपला त्याने आपला इंस्टाचा रील फक्त करून दाखवला आहे. आम्ही आपलं गवत, आता गवत उपटायचंच काम आहे मला समजा तण आलेलं, कारण जिल्ह्यात तण फार झालेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचं. ती ताण तण साफ करणं आमची पहिली जबाबदारी आहे, त्याशिवाय झाड चांगलं उबदारी येत नाही, त्यामुळे ती तण काढणारच आहोत, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि तण काढत असताना थोडं त्रास देतोयच. हा, मी मुद्द्यावर होतो ह्या की कैलासदादाने या धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून नोकरी महोत्सव असेल, आपल्या युवकांना मार्गदर्शन असेल, त्याचबरोबर सिद्धेश्वर देवराईच्या माध्यमातून दहा हजार झाडं त्या ठिकाणी लावणं आणि जगवणं हे असेल. इथं जिथं कुठं अडचण येईल तिथं अगदी अर्ध्या रात्रीला सुद्धा तुम्हाला ओ म्हणायला त्या ठिकाणी एक आवाज कायमस्वरूपी त्या ठिकाणी. आता एकाचे तीन झाले, स्वामी गुरुजी बी आमच्यासारखंच आहे. आज ह्या पद्धतीचं काम त्या जिल्ह्यात होतं आणि मला खरंच मला अभिमान कधी वाटला, मनापासून आनंद झाला. सहसा राजकारणातली माणसं नेहमी त्या खेकड्याच्या चालीवर जाते, ती जरा दुसऱ्याचं नाव होईल की ह्याला झोपच लागत नाही. हा, तुम्ही का नाही माझं तिसरीकडे नेऊ नका रे.
पण मला आनंद ह्या गोष्टीचा वाटला की आजच्या राजकीय ह्याच्यात सारखी लोक म्हणतात, तुमच्याकडे सुद्धा आता नगरपालिका लागल्यावर बघा विकास करायला बरीच लोक जाते सत्ताधारी पक्षात, आता चिंगरून मरतील अशी परिस्थिती आहे. पण विरोधी पक्षात राहून सुद्धा आपण संविधानिक मार्गानं त्या ठिकाणी सरकारला वटणीवर आणू शकतो हे दाखवून द्यायचं काम त्या ठिकाणी कैलासदादांनी केलं. वर्ग दोनच्या जमिनीचा विषय असेल आणि नुसतं भाषण केलं नाही, प्रत्येक भाषणातनं जी मांडणी होती ती अतिशय मुद्देसूद होती. मी त्याला म्हणत होतो ती वकिली करायला चालू केलं, किती झाले वर्ष आपलं, काय झालं? अजून दोन वर्ष आहे. म्हणलं काय लहान लेकरांनो आता काय शिकायचे का म्हणलं, आता काय वकील का कुठं प्रॅक्टिस करायची म्हणलं तुम्हाला. मला लक्षात आलं की का महत्वाचं आहे शिक्षण, का महत्वाचं आहे. एवढा सगळा दिवसाचा व्याप बघून सगळ्या लोकांच्या लग्नाला जाऊन सगळ्याचं समाधान करून पुन्हा विधानसभेत पण वेळ द्यायचा आहे. प्रत्येकाच्या कुटुंबातनं कोणी कार्यक्रमाला सांगितलं लग्नाला तर ती बी चुकवायचं नाही. सगळ्याची मर्जी, सगळ्याचं मन सांभाळून, सगळं काम काज सांभाळून खरंच या बहादर माणसानं मला वाटतं लॉची किती दोन वर्ष झाली का, तीन झाली, याला माहिती आहे. तीन वर्ष पट्ट्यानं पाच झाले बरं का. आणि मग त्यांच्या भाषणातनं मला लक्षात येईल की अतिशय सुंदर मांडणी, आता विधानसभेत केलेली भाषणं त्यांची अतिशय सुंदर मांडणी होती. कायद्याच्या संदर्भात, शेतकऱ्याच्या बाबतीत, बियाण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी सरकारला तिने जे लक्षात आणून दिलं की तुम्ही हा कायदा करण्याच्या दृष्टीनं मागच्या पाच वर्षात ते कायदा सभागृहात आणला होता, पण वेळेत तो त्या ठिकाणी तुम्ही दोन्ही सभागृहात मंजूर करून न घेतल्यामुळं तो कायदा विपंगत झाला. आता परत तो कायदा आणावा लागेल. खरंच तुम्हाला जर शेतकऱ्यांचं कुठं भलं करायचंय ही तुम्हाला जर वाटत असेल तर तो कायदा त्या ठिकाणी परत आणावा लागेल. आणि अभिमान या गोष्टीचा वाटला की स्वतः मंत्र्याला उठून त्यांचं महत्व त्या ठिकाणी मान्य करावं लागलं, मंत्री स्वतः उठून त्या ठिकाणी त्यांना मान्य केलं. आता आम्ही बघतोय, आता सध्या त्या धाराशिवच्या रस्त्याचं आम्हाला सारखं मला सुद्धा टेन्शन येतंय कधी. तुम्ही सुद्धा गावात आल्यावर म्हणतात सर का रस्ते राहिले त्याचं कारण कधी कुणी बघितलं का हो? सगळीच माणसं राजकारणातली मोठ्या मनाची नाही, काही काही खेकड्याच्या वृत्तीची आहेत अजून तिथे.
सारखं पायवडीत बसायचं. एकशे चाळीस कोटीच्या रस्त्याच्या निविदेच्या कामाला जर अठरा अठरा महिने लागत असते आणि अठरा महिना झाल्याच्या नंतर सुद्धा ती निविदा रद्द केली जाते, कुणासाठी आहे नेमकं? बरं, एक आमदार म्हणून काय करू शकते? काय करायला पाहिजे? का डोक्यात दोन धोंडा घालायचा? जिल्हा नियोजन समितीचा निधी कुणाच्या बापाच्या घरचा आहे? तुमचा सगळा टॅक्सच्या रूपाने जमा झालेला पैसा सरकारकडं आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याला स्थगिती. हा, आपल्या वडिलोपार्जित बापाची इस्टेट विकून जर जिल्हा नियोजन समितीला दिला असेल तर जरूर ती स्थगिती. पैसे तुमचे टॅक्सचे तरी स्थगिती. आणि मग या स्थगितीमुळे त्या धाराशिवमधले रस्ते होत नाही, ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या रुग्णाला त्या ठिकाणी मोफत औषधं मिळत नाही, अनेक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर जे बिचारे वाट बघून आहेत की आता आमचा ट्रान्सफॉर्मर झाला पाहिजे, ती ट्रान्सफॉर्मर होत नाही. डोळ्यात एकच पाणी दिसत असताना सुद्धा केवळ लाईट नाही म्हणून त्या ठिकाणी स्वतःच वाळलेलं पीक त्या शेतकऱ्याला बघावं लागतंय. अशा पद्धतीने वागणारी जर माणसं असतील तर मला वाटतंय अशा लोकांना त्यांना वाटतंय की आम्ही यांना स्थगिती दिली म्हणजे बदनामी यांची होईल. पण मी त्यांना एवढं सांगत असतो, कर्म कुणाच्या बापाला चुकत नसतंय, कर्माला माणसानं कायम द्यावं. कारण केलेलं कृत्य आपल्याला माहित असतंय मनाला काय केलंय आपण नेमकं. ह्या वृत्तीनं त्या ठिकाणी कामकाज चालतंय. पण असो, वाट बघून आहेत आम्ही, कधी ना कधी वेळ येईल. ती देवाच्या काठीचा आवाज नसतो म्हणते, ती लागल्यावरच कळत असते. ती कळत जास्त त्याला जेव्हा कळायचं तेवढं तवा. पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहित व्हाव्या, कारण आमचं काय होतं, आम्ही काम करतोय, मनमन मरतोय, प्रामाणिकपणे करतोय, आणि त्या रस्त्यात येऊन कोणतरी येऊन खाली फुसकून जाते. अरे पण बाबा का राहिलंय नेमकं, कुणामुळं राहिलंय, कशामुळं राहिलंय, ह्याचाही अभ्यास आपण थोडं सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. हायकोर्टापर्यंत गेले होते ती स्वतः हायकोर्टात. हायकोर्टात गेल्याच्या नंतर सुद्धा सरकारनं स्थगिती उठवली नाही. करायचं का आता नेमकं? ह्या वृत्तीचा आणि प्रवृत्तीची काही लोक आहेत, त्यांना आम्ही स्वतः समक्ष जाऊन भेटलो, विनंती केली की म्हणलं ह्याच्यात सामान्य लोकांना त्रास व्हायलाय. अनेक ऍक्सिडेंट होऊन काही आई वडिलाच्या अक्षरशः वीस वर्षाचे एकवीस वर्षाची लेकरं त्या ऍक्सिडेंट मध्ये गेली. काय वाटत असेल त्याच्या आई बापाला, हेही समजून सांगितलं. पण दुर्दैवानं अजून काय त्यांच्याकडे प्रकाश पडत नाही. त्यांना वाटतं की असंच हे अडवून खितपत ठेवलं म्हणजे लोक येतील वटणीवर. पण त्यांना माहित नाही धाराशिवचं पाणी आहे, कसं पाणी पाजतं, कसं उदाहरण करते, त्यांना कळलं आता पुढे भविष्यात.
आज दादांचं झालं आणि स्वामी सरांचं खरंच तुम्हाला मी एवढा विषय सांगतो, महत्वाचा आहे. आजकालच्या राजकारणामध्ये तुम्हाला निवडणूक लढवायची म्हणलं की आधी बघते पैसे किती आहेत त्याच्यात. मग आमचं माझं काय दादाची चर्चा व्हायची की अरे उमरगा उमरगा काय, उमरग्याचं कसं, कुणाला विधानसभेचे आपल्याला उमेदवार द्यायचे. मग एक उमेदवार यायचा, सगळे कार्यकर्ते उमरग्याचे, दादा ही आठ कोटी रुपये खर्च करतो म्हणले. म्हणले हे असतेत कुठं, हे मुंबईत आहेत म्हणले, तिकडे इंजिनियर आहेत म्हणले, आठ कोटी खर्च येते. बर, पुन्हा दादा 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 ही दुसरी आहे, ही कुठं असते, ही ठाण्यात असते म्हणले, ही दहा कोटी खर्च येतो म्हणते. म्हणलं का ना आपण काय मतदारसंघाचा लिलाव लावलाय का म्हणलं, हे आठ कोटी खर्च येतो, ते दहा कोटी खर्च येतो. आपल्याला जेव्हा आपण आपला उमेदवार त्या लोकांच्या समोर देऊ तेव्हा लोकांना त्या उमेदवाराला मत टाकावं अशी त्याची प्रतिमा असावी, भले त्याच्या खिशात फुटकी कवडी नसू दे म्हणलं. तुम्ही असा माणूस हुडका, असा माणूस शोधा. आणि मग आमचे सुद्धा शिवसैनिक सगळेजण कामाला लागले आणि स्वामी गुरुजींचं काम फार म्हणजे खरं त्या माणसानं कोरोनासारखी परिस्थिती होती, सगळ्या शाळा बंद होत्या, पण हे एकमेव शिक्षक होते की ज्यांनी मंदिराच्या माईक वरनं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे धडे दिले. या माणसानं रोटरीचा अध्यक्ष म्हणून तालुक्याचं काम केलं, सामाजिक काम प्रचंड मोठ्या प्रमाणात होतं. हा एक अडचण होती, फक्त पैसे नव्हते. आणि गंमत बघा, आर्थिक ताकद नसताना तीन टर्मचा बलाढ्य उमेदवार समोर उभा असताना सर्वसामान्य माणसानं मनात घेतल्याच्या नंतर काय क्रांती होऊ शकते अख्ख्या महाराष्ट्राला दाखवायचं काम जर कुणी केलं असेल तर त्या उमरग्याच्या मतदारसंघानं केलं. आता किती उमरग्याचं कोण असेल तरी विचारा कसं होती हवा, पैशाला आवाजच नव्हता आणि भांडू भांडू खर्चित होती, दे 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 ये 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 ये. हा बांधवानो, मला तुम्हाला एवढं सांगायचंय की आम्ही बसलेली माणसं आणि गंमत अशी, आता समजा जर विचार करा ती पाच कोटी आठ कोटी दहा कोटीचा खर्चाचा विचार करून जर दिला असता कदाचित ती निवडून बी आलं असतं, तर ते आज काय करीत होतं? हा, आज अभिमान आहे की खिशात फुटकी कवडी नसताना सुद्धा सामान्य माणसानं ज्या पद्धतीनं मतदान देऊन एका प्राथमिक शिक्षकाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचं काम केलं, मला वाटतं त्यांच्या मताप्रती ऋणात राहूनच स्वामी सरांनी सुद्धा तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली.
आणि हे राजकारण खरं हे आहे, चांगली माणसं, चांगल्या व्यक्ती, चांगल्या वृत्त्या या राजकारणात आणणं आणि राजकारणातनं त्याच्या माध्यमातनं समाजासाठी जे समाजाला आवश्यक आहे ते काम करून त्या ठिकाणी त्या राजकारणाचा सदुपयोग करून घेणं. मला तुम्हाला स्वाभिमानानं सांगायचंय की आज कुठं जरी गेलात तुम्ही तर ज्यावेळेस तुम्ही धाराशिवचं म्हणता तेव्हा लोक तुमच्याकडे बघताना अभिमानानं स्वाभिमानानं बघतेत. का? कारण कुठल्याही गद्दारीचा डाग आम्ही आमच्या अंगाला लागू दिला नाही. अनेक आमिष होती, ह्याव करूंगा त्याव करूंगा. हम्म तर त्यांना सांगायचंय की बाबा भाई उद्धवराव दादांच्या जिल्ह्यातनं आम्ही येतो. ज्या माणसानं ज्या भाई उद्धवराव दादांनी शेतकरी कामगार पक्षात असताना त्यांना मुख्यमंत्री व्हा, फक्त काँग्रेस पक्षात येऊन व्हा म्हणत होते, त्या दादांनी नम्रपणे सांगितलं की माझा शेवटचा श्वास सुद्धा मी त्या शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्यातच घेईन. त्या उद्धवराव दादांच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारी आम्ही सगळी मंडळी आहे. त्यामुळे तेवढं भान निश्चितपणे आम्हाला आहे. आज खरं तर एखादा एवढा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर किती निरूपण, किती टाटापिटा करावं लागतंय. होय, गाड्या गेल्या का नाही, माणसं आली का नाही, जागा भरली का नाही. हा ती हाय का हो कुणाला बरी कशात नाही. हा ही पण ठीक. आज तुम्ही का जमले एवढ्या संख्येनं? अरे शेवटी माणसं प्रेमानं जिंकता येतात आणि प्रेमातनंच माणसं जिंकले जाऊ शकतात. मला वाटतं हे आज या धाराशिव फाउंडेशनचं काम आपल्या सगळ्यांच्या समक्ष दिसतं. दादांनी अनेक चांगल्या संकल्पना पुढे वाचनालयाच्या बाबतीत सांगितल्यात. अजून मला गावाकडच्या लोकांना Sangava, अजून बी गपच नाही. सटवाई झाली की मसोबा आहेच कुठल्या तरी कोपऱ्याला बसला, ती देवस्थान आहे द्यावंच लागते. काय सभा मंडप, अरे ती नाही ती गावात आली नाही नाही चौथं करावंच लागते. ती तीन आणि चौथं, बरं चौथं करून बी समाधान नाही. उपयोग काय त्याचा? आज गावाकडच्या माणसाला त्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे की अरे आपली लेकरं शिकली पाहिजेत. मग शिकण्यासाठी मसुबाच्या पुढचं सभा मंडप आवश्यक आहे का त्या विद्यार्थ्यासाठी वाचनालय गावात आवश्यक आहे, हे मला वाटतं त्या सामान्य माणसाला सांगणं गरजेचं आहे. मी तर डोकं फोडून सांगतो, माझ्या भाषेत सांगतो, मला म्हणते लय फसफसच बोलतोय काय.
आता खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतोय म्हणते ती, पण खरंच काय आवश्यक आहे, आम्ही कायम सांगत असतो की आम्ही बसलेल्या माणसाला नुसतंच समाजाला काय आवडतंय, कानाला काय गोड वाटतंय तेवढंच बोलण्यापेक्षा त्याच्यासाठी काय आवश्यक आहे, जरी ते कडू असलं औषध, जरी ते कटू असलं तरी खरंच काय आवश्यक आहे हे आपण निर्भीडपणे समाजाला सांगणं गरजेचंच आहे. आणि असं मानूनच मला वाटतं लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आज अनेक विषय आहेत, खरं तर बोलायच्या भागात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी तुमच्यापैकी आता सांगितलं की कोण धाराशिवच्या लोकाला तुम्ही असं जरी म्हणत असाल तर फार सन्मानानं बघितलं जातंय. कोण तशा पद्धतीनं जर कोण तसं कुठं कटील कारस्थान करीत असतं तर आम्ही एवढी मोठी माणसं आहेत की होय, आमच्या आचरणातून दिसलंच असतं की आमच्या वागण्यातून दिसलंच असतं. त्यामुळं कुठेही कसलीही अडचण आली तर बिलकुल सांगा, आम्ही आहेत. पण काय काय लय भानगड आहे, तो फोन करते ती, म्हणजे आपल्या जिल्ह्याचं मी नाव म्हणून म्हणत नाही, आपल्या जिल्ह्यातलं नव्हतं दुसरीकडचंच होतं, नाव सांगत नाही पुन्हा ती जिल्हा माझ्यावर नाराज व्हायचा. आता दादा म्हणला गाडी पकडली म्हणलं आपली पोलिसांनी, मग काय आपली ताकद आहे का नाही म्हणली, पावर दाखवा म्हणली, पावर. म्हणलं खरं आहे तुझं. पोलिसाकडे दी मला ह्याची पावर कळाली ती किती वाढलेली आहे ती. पोलीस म्हणला तुम्ही खासदार ओमराजेच बोलता का? हो म्हणलं मीच आहे. म्हणला दादा एवढं पिलंय म्हणला, मी जर सोडलं कुठं धडकलं तर अवघड आहे बघा म्हणलं. आता कशी पावर दाखवू त्याला? पोलिसानं म्हणलं त्याला उतरूस तर सोडू नको म्हणलं, त्याचं ठेव म्हणलं, मी चांगली उतरल्यावर पुन्हा सोड म्हणलं, कारण स्वतः तर जीव धोक्यात घालीलच घालील, दुसऱ्याला कुणाला तरी अजून वनवास आणील म्हणलं, ही त्याला तिथं थांबून ठेव म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन लावून आवाज विचारले, उतरले का नाही पावर म्हणलं, आपली कळली का नाही पावर? अशी बी आहे ती काय काय तर करावं काय. पण आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगतो की सगळीच माणसं आपली अतिशय निर्मळ आहेत, प्रामाणिक आहेत, कष्टानं प्रामाणिकपणे. माझ्या पूर्वीच्या ज्यांनी सूत्रसंचालन या ठिकाणी करत होते त्यांनी सांगितलं की काय काय लोकांचं तर उदाहरण आहे की इथं बिगारी काम म्हणजे गवंड्याच्या हाताखाली काम करून बिल्डर झालेली माणसं सुद्धा इथं तुम्हाला दाखवता येतील धाराशिवची. हे प्रामाणिक कामाशिवाय आणि कष्टाशिवाय त्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि अशी ही माणसं आहेत. खरंच आम्ही नशिबान आहेत की आख्या तुम्ही बघितलं लाडक्या बहिणीच्या ह्याच्यात काही गेलं बोंबललं दडाडक नामची करी.
तुम्ही बघा महाराष्ट्रातले निकाल बघितले का नाही? हा हा म्हणले गेले लाडक्या बहिणी तिकडे गेलो. एकमेव आपला धाराशिव जिल्हा आहे की एवढे सगळे आमिष दाखवल्याच्या नंतर सुद्धा लोकांनी प्रामाणिक कामाला त्या ठिकाणी नाकारलं नाही आणि गद्दारीला गाडायचं काम त्या ठिकाणी केलं. एकमेव आपला जिल्हा आहे आणि म्हणून आम्हाला सुद्धा अभिमान आहे, आम्हाला हुरूप येत आहे, आम्हाला सुद्धा काम करत असताना त्या ठिकाणी प्रेरणा मिळते, आम्हाला प्रोत्साहन मिळतंय तुमच्या सगळ्याकडे, कारण तुम्ही योग्य पद्धतीनं आमच्या पाठीशी उभं राहायचं काम केलंय आणि तुमची प्रेरणा घेऊनच आज एवढ्या भले नसेल सरकार, भले आम्हाला नाही सत्तेत बसता आलं, पण तुमची मान कुठेही खाली जाणार नाही अशा पद्धतीचंच काम आम्ही इथं बसलेल्या तिन्ही मंडळीकडनं त्या ठिकाणी भविष्यात सुद्धा करत राहू, एवढं वचन मी तुम्हाला देतो. आज धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर ते देवराईचं जरा व्हिडिओ आला नाही म्हणून थोडं आव द्यायचं,
येतो येतो करेक्शन केलं त्यानं. करेक्शन केलं
त्याला लय खवळीत होतो. आता काय सांगू, अशा इरसाला घोरमाडला का नाही नीटच होत होता. ही दादाची चूक आहे, मला सारखं शांत जाऊ द्या, काय होत नाही. आले म्हणते दाखवणार आहे म्हणून सांगितलंय तुम्हाला. आणि जाता जाता एवढंच तुम्हाला मला सांगायचंय की ही नंबर सांगायचा आहे ना फाउंडेशनचा, नव्याण्णव बावीस, नाही तर मला सांगतो, नव्याण्णव बावीस झालं का माहिती, ऐंशी डबल झिरो पंचवीस घेतला का? नव्याण्णव बावीस ऐंशी डबल झिरो पंचवीस
अजून एक दोन नंबर आहेत, दोन नंबर आहेत
बर, ही घेतला का? आता दुसरा एक घ्या, नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सत्याहत्तर पंचवीस, नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सत्याहत्तर पंचवीस. ही दोन्ही कशासाठी?
कॉन्टॅक्टसाठी आपल्याला फाउंडेशन.
ही रातभर झोपू देत नाही ते आम्हाला. ही फोन उचला.
हे मग ह्यांना मजा येत नाही त्याच्यात. हे फोन लावून असं गचगार बोललं होतं मग अजून त्याला दावलं की बेटा तीन लाख एक होते, अजून काय आता फोन न का होते, लय भारी वाटतंय कसं काय होतंय म्हणावं. ती कसं असते सांगू का, आम्हाला सिग्नलला उभा राहिल्यावर सुद्धा एखाद्या धाराशिव मधल्या माणसानं ओ दादा म्हणून हाक मारल्यावर जितका जिव्हाळा आणि प्रेम तयार होतंय का, मला वाटतंय ती कशातूनच मिळू शकत नाही, कशातूनच मिळू शकत नाही. आपल्या गावाकडचा माणूस आपल्याला भेटल्यावर तुम्हाला जितकी आपुलकी वाटती, एक ओलावा असतंय त्याच्यामध्ये, त्याला बोलावं वाटतंय, सांगावं वाटतंय, मला वाटतं वेगळं असतंय ती सगळं. आणि अशा ह्या प्रेमाच्या बंधनात आपण सगळेजण आहेत. ही दोन्ही नंबर आहेत. व्हॉट्सअपवर मेसेज जरी तुम्ही केला, काही अडचण असेल, विनोदाचा भाग सोडा, तर ह्या नंबरवर तुमचा मेसेज तुम्ही सोडू शकता, किंवा काय अडचण असेल तर ती अडचण सुद्धा या व्हॉट्सअपच्या नंबरला तुम्ही पाठवू शकता. दोन्ही व्हॉट्सअपचे नंबर चालू आहेत आणि ही मेसेज आमच्या सगळ्यापर्यंत त्या ठिकाणी तुम्ही करा सोय. ती जी गेली ती लय दमली ती आता काय काही जण तर परिणाम व्हायला लागलाय, पण व्यवस्थित करा. ही दोन नंबर आले लक्षात तुम्हाला कशासाठी आहेत ते. आणि असो ह्या सुंदर अशा कार्यक्रमाला या ठिकाणी येता आलं आणि आपल्या जिल्ह्याचं कामकाज, आपल्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी मान अभिमानानं वर जाईल अशाच पद्धतीचं कार्य इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपण सगळेजण मिळून एकत्रितपणे करू, एवढं वचन तुम्हाला मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि